काशी जगद्गुरूंच्या हस्ते वधूवर परिचय माहिती पुस्तक प्रकाशन. वीरशैव लिंगायत प्रतिष्ठान आयोजित राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा दोन हजार तेवीस माहिती पुस्तकेचे प्रकाशन काशीपीठाचे जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजींच्या अमृत हस्ते करण्यात आले. सदर प्रसंगी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महाराज, गुड्डापूर देवस्थान ट्रस्ट अध्यक्ष सिद्धय्या स्वामी हिरेमठ, महिला आघाडी अध्यक्षा सुचित्रा थळंगे, अरुणा हनमगावकर, केदार बिराजदार, विजयकुमार तंबाके, सोमनाथ मद्रे, मनोज कोले, आनंद पाटील व प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजशेखर विजापुरे यांची उपस्थिती होती.
श्रीमद जगद्गुरु पंचाचार्य महाराज की जय. श्रीमद डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महाराज की जय.
ಏನಪ್ಪ ರಾಜು, ಏನು ಸುದ್ದಿ?
श्रीमद जगद्गुरु पंचाचार्य महाराज की जय. श्रीमद डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महाराज की जय. ಇಲ್ಲ, ಅವ್ರಿಗೆ ಕರೀಲ್ಲ ಮೇಡಮ್, ಬರ್ಲಿ ಗಡಿ. ಅಪ್ಪಾಜಿ. ಅಪ್ಪಾಜಿ ಬರ್ಲಿ.
सोलापूरचे वीरशैव लिंगायत प्रतिष्ठान या सामाजिक संस्थाच्या वतीने प्रतिवर्ष वधूवर मेळावा उत्तरोत्तर अत्यंत श्रेष्ठ गतीने चालू आहे. हे पाहून महास्वामी अत्यंत आनंद वाटतो आहे. या कार्यक्रमासाठी नेहमी काशीपीठाला त्यांचे आमंत्रण असतो, परंतु सोलापूरकरांसाठी स्पेशल पीठ इथंच ठेवल्यामुळे त्यांचे काम व्यवस्थित चालू आहे. राजू अत्यंत सामाजिक व्यक्ती असून स्वतः पुढं कधी येत नाही, सर्वांना पुढं करून सर्वांना मान देण्याचे काम करतात. त्यांच्या सर्व सहयोगी युवकांना, युवतींना, सर्व समाज बांधवांना काशीपीठाच्या नितांत आशीर्वाद आहे. हा कार्य उत्तरोत्तर वाढत राहो हा मंगल आशीर्वाद.